ऐकून तर घ्या.
राजकारण कोण करताय हा संपूर्ण maharashtra बघतोय अध्यक्ष महोदय.
उत्तर पाहिजे, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या,
आणि पाणी नाकात तोंडात घुसल्यानंतर यांना विरोधकाची आठवण झाली अध्यक्ष महोदय.
त्यांचं ऐकून तर घ्या, ऐकून घ्या. ते काय म्हणतात ते ऐकून घ्या, ऐकून घ्या.
यांना जागेवर बसवा, त्यांनी मांडलेल्या विषयाला आम्ही उत्तर देऊ, आमची भूमिका मांडू.
ते काय म्हणतात ते ऐकून घ्या. अहो ऐकून घ्या काय म्हणतात ते, ऐकून तर घ्या.
राजकारण कोण करताय हा संपूर्ण maharashtra बघतोय अध्यक्ष महोदय.
उत्तर पाहिजे, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या. त्यांचं ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या. आ- पर पाठी जा, काय लावलं पाठी बसा. अहो त्यांचं ऐकून घ्या, ऐकून तर घ्या.
अध्यक्ष महोदय, maharashtra मध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा मुळात वाद उभं करण्याचं पाप
अहो असं काय करता, ऐकून तर घ्या.
महायुती सरकारने केलेला आहे अध्यक्ष महोदय.
अहो ऐकून तर घ्या,
आणि पाणी नाकात तोंडात घुसल्यानंतर यांना विरोधकाची आठवण झाली अध्यक्ष महोदय.
त्यांचं ऐकून तर घ्या.
खर तर यापूर्वी एक मुख्य एका बाजू.
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. असं चालणार नाही सभागृह, असं चालणार नाही सभागृह. तुम्ही ऐकून तर घ्या त्यांचं, ऐकून तर घ्या त्यांचं, त्यांचं ऐकून तर घ्या तुम्ही. सभागृहाची बैठक पाच मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे.